झाल्या कापसाला पिसा, रिकामा अजूनही आमचा खिसा. घरात झाल्या कापसाला पिसा, रिकामा अजूनही आमचा खिसा. काय करावे कळेना, मनासारखा भाव हा कापसाला हो मिळेना. काय करावं कळेना, मनासारखा भाव हा कापसाला हो मिळेना. उधार आणलं खत बी बियाणं, दुकानदाराचं बाकी अजूनही देणं. उधार आणलं खत बी बियाणं, दुकानदाराचं बाकी अजूनही देणं. पिसवा झाल्या कापसाला, अंगा सुटली खाज, कधी वाढेल भाव वाट पाहतो रोज. पिसवा झाल्या कापसाला, अंगा सुटली खाज, कधी वाढेल भाव वाट पाहतो रोज. वाटलं जगात तेजी कापसाला, आता होईल भलं, म्हणे वायदे बाजार शेतकरी बेजार, कर्ज वाढत गेलं. वाटलं जगात तेजी कापसाला, आता होईल भलं, म्हणे वायदे बाजार शेतकरी बेजार, कर्ज वाढत गेलं. तेजी असो वा मंदी काहीच ना आपल्या हाती, फक्त गुलामासारखं राबून करायची आपण शेती. तेजी असो वा मंदी काहीच ना आपल्या हाती, फक्त गुलामासारखं राबून करायची आपण शेती. शॉर्टेज म्हणे कापसाचं दिले महागडे खतं, पैशासाठी गहाण ठेवली बायकोची पोतं. शॉर्टेज म्हणे कापसाला दिले महागडे खतं, पैशासाठी गहाण ठेवली बायकोची पोतं. कारले दोडकं वांगं भेंडी सगळंच लावून पाहिलं, वांग्याचं डालं टमाटा कॅरेट गाढवासारखं वाहिलं. कारलं दोडकं भेंडी सगळंच लावून पाहिलं, वांग्याचं डालं टमाटर कॅरेट गाढवासारखं वाहिलं. हमीचा भाव असे कोणतेच पीक ना उरले, आणि वेळोवेळी बळीराजाला भावात हो मारले. हमीचा भाव असे कोणतेच पीक ना उरले, वेळोवेळी बळीराजाला भावात हो मारले. सगळीच घेतली पिके आता वेगळं करून पाहू, दिली परवानगी शासनानं तर गांजा अफू लावू. सगळेच घेतली पिके आता वेगळं करून पाहू, दिली परवानगी शासनानं तर गांजा अफू लावू, आता गांजा अफू लावू.